प्रसिद्ध उद्योगपती रिलायन्स जिओ इन्फोकॉम लिमिटेडचे अध्यक्ष आकाश अंबाणी यांनी श्री साईबाबांच्या मंदिरात जात मनोभावे समाधीचे दर्शन घेतले दर्शनानंतर श्री साईबा संस्थांच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी त्यांचा शाल श्रीफळ व साई प्रतिमा देऊन सत्कार केला उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चोरपाटणी शिर्डी आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा एंजियो एंजियो सर्जरी सर्व प्रकारचे केस पेपर फ्री, सोनोग्राफी फक्त फक्त रुपयात, लॅब माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोकम ठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कलजवळ कोपरगाव